बाबा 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 मामा, कृषी प्रदर्शन मोठा आहे की रे.
होय, लईच मोठा आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने यशवंत कृषी महोत्सव हे कृषी प्रदर्शन पलूस, जिल्हा-सांगली या ठिकाणी एकतीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर आयोजित करण्यात येते. जगभरातलं कृषी तंत्रज्ञान या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. मी तमाम शेतकरी बांधवांना विनंती करतो की या कृषी प्रदर्शनाचा त्यांनी लाभ घ्यावा. पुढील माहिती आमचे तुषार सर सांगतील.
आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये दीड कोटीचा दोन टनी रेडा आहे प्रमुख आकर्षण म्हणून.
बाबू, बरं मला काय विचारायचं होतं, आपल्या कृषी प्रदर्शनामध्ये चाबूक भेटेल का हो चाबूक?
काय म्हणलं? तुम्हाला चाबूक कशाला पाहिजे?
अगं आपल्या घरात दोन बैल आहेत, त्यांना लागते चाबूक. तू एक अं, स्वतःवरच घेतीस बाबा सगळं काय तर. सांगा की.
चला, आमच्याकडं आणखीन प्रमुख आकर्षण म्हणजे एक डॉग शो आहे आणि विविध प्रकारचे राष्ट्रीय पक्षी पण आहेत.
होय का?
हो.
बरं मला एक विचारायचं होतं.
विचारा की.
आणखीन प्रमुख आकर्षणमध्ये आमच्या मामाला ॲड करता का? ह्याला बी इथं प्रमुख आकर्षणमध्ये ठेवा की. लय देख नाही हो, ह्याचं अख्ख्या गल्लीत सगळ्या नाव आहे. ह्याला गल्लीत अं, काळा शाहरुख खान म्हणते सगळे. रागानं का बघलायस? कुठं तर तुझं नाव होईल म्हणून कोशिश करायला लागलो मी. चला आता चला.
आपलं आणखीन एक प्रमुख आकर्षण म्हणजे साठ वर्ष जुना ट्रॅक्टर पण आहे इकडे आपल्याकडे.
बरं बरं ऐका की, बरं मला एक महत्त्वाचं तुम्हाला विचारायचं आहे.
विचारा की.
बरं, एकतीस ऑक्टोंबर ते चार नोव्हेंबर दरम्यान आपलं कृषी प्रदर्शन आहे, तिथं जेवायची सोय आहे का?
मला एक तुम्हाला विचारायचं आहे.
विचारा की.
हे पॉम्पलेट देत आहे का आम्हाला वाटायला?
त्या भरपूर छापल्यात ऑफिसमध्ये, या की देऊया.
बरं बरं, चांगले छापतात ना आणि आकर्षण पण भरपूर आहेत.